उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आज Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशासकीय आढावा बैठक झाली. जिल्ह्यातील विविध विकास प्रकल्पांना शासन पुरेसा निधी देईल, मात्र प्रत्येक काम दर्जेदार झालं पाहिजे. तसंच तिर्थक्षेत्र विकास आराखड्यासह अन्य योजना राबवताना नागरिकांना विश्वासात घ्यावं, असे स्पष्ट आदेश नामदार अजित पवार यांनी दिले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आज जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक झाली. जिल्हाधिकाऱ्यांनी विविध योजना आणि प्रकल्पांचं सादरीकरण केलं. Kolhapur मध्ये सर्किट बेंच स्थापन झालं असून पर्यटकांची आणि वकील पक्षकार यांची वर्दळ वाढणार आहे. वाढती लोकसंख्या आणि हद्दवाढीचा विचार करून सर्व कामं गुणवत्तापूर्ण असली पाहिजेत, असे निर्देश नामदार अजित पवार यांनी दिले. याच बैठकीत चेतना संस्थेच्या विशेष मुलांनी स्वतः तयार केलेली गणेश मूर्ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेट म्हणून दिली. या मुलांचं कौतुक करून नामदार पवार यांनी जिल्ह्यातील विकास कामांचा आढावा घेतला. श्री अंबाबाई मंदिराच्या विकास आराखड्याची अंमलबजावणी करताना नागरिकांना विश्वासात घ्या, किरणोत्सव सोहळ्यात कोणताही अडथळा येऊ नये, मंदिर परिसरातील नूतनीकरणाची कामं करताना नैसर्गिक दगडांचा वापर करावा, अशा सूचना त्यांनी दिल्या. मंदिर परिसरातील जागेचं अधिग्रहण करताना कोणालाही बेघर करू नये, लोकांना पूर्वीपेक्षा चांगल्या सुविधा आणि घरं मिळतील यासाठी नियोजन करावं, असंही त्यांनी सांगितलं. प्रस्तावित I T पार्कसाठी शेंडा पार्कमधील जागेचा आढावा घेऊन भविष्यात Kolhapur I T hub बनू शकतं याचा विचार करून नियोजन करावं, असं त्यांनी सांगितलं. कन्व्हेन्शन सेंटरसह जिल्ह्यातील विविध विकास कामांना गती द्यावी. Kolhapur विमानतळावर तीन किलोमीटर लांबीची धावपट्टी तयार करण्यासाठी भूसंपादन करावे, अशा सूचना नामदार पवार यांनी दिल्या. शिवाय किल्ले Panhala चा जागतिक वारसा स्थळात समावेश, क्रिकेट स्टेडियम, क्रीडा संकुल, पंचगंगा नदी प्रदूषणमुक्ती, नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीचं बांधकाम, शाहू स्मारक इमारतीचं नूतनीकरण याबाबतही नामदार अजित पवार यांनी अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. Kolhapur महानगरपालिकेला जीएसटी परताव्याच्या निधीपोटी तुलनेत कमी निधी मिळत असल्याचं महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. याबद्दलही लक्ष घालू, असं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पण इंदूर महानगरपालिकेप्रमाणे Kolhapur महानगरपालिकेनंही स्वच्छतेचं आदर्श मॉडेल निर्माण करावं, अशी सूचना केली. इचलकरंजीच्या पाणी प्रश्नासह जिल्हा परिषदेतील विविध नाविन्यपूर्ण कामांचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. विशेषतः जिल्हा परिषदेअंतर्गत सुरू असलेल्या समृद्ध शाळा उपक्रमाचं त्यांनी कौतुक केलं. या बैठकीला नामदार हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, अमल mahadik, चंद्रदीप नरके, राहुल आवाडे, शिवाजी पाटील, माजी आमदार राजेश पाटील यांच्यासह सर्व शासकीय विभागांचे प्रमुख उपस्थित होते.